Sandhya Live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मुंबई, नवी मुंबईत गेल्या काही दिवसांपासून प्रचंड गुन्हे घडत असून क्षुल्लक कारणावरून एका इसमाने त्याच्याच मित्राचा जीव घेण्याची धक्कादायक घटना नवी मुंबईत घडल्याचं उघडकीस आलंय. चिकनची पार्टी करणं तरुणाच्या जीवावर बेतलंय. पार्टीसाठी पैसे दिले नाही म्हणून मित्रानेच आपल्या मित्राची हत्या केल्याचा भयानक प्रकार खारघरमध्ये घडलाय. जयेश वाघे असे मृत तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मन्नू दिनेश शर्मा याला अटक केली असून त्याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका येथे मलनिसारण वाहनावर सफाईचे काम करत होता. 23 जानेवारीला रात्रीच्या सुमारास आदिवासी वाडी, बेलपाडा, खारघर येथे क्रिकेट मैदानाच्या बाजूच्या रस्त्यावर जयेश आणि त्याचे इतर मित्र हे चिकन बनवत होते. मात्र मन्नू यांच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाही, पैसे मिळाले नाहीत, याच रागावरून जयेश आणि मन्नू यांच्यात वाद झाला आणि शिवीगाळ करण्यात आली. पाहता पाहता ते भांडण वाढलं आणि जयेशने मन्नू यांच्या कानाखाली मारली. त्यामुळे मन्नू हा प्रचंड संतापला आणि त्याच रागाच्या भरात त्याने जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावर मारहाण केली. एवढंच नव्हे तर क्रिकेटच्या लाकडी बॅटने जयेशच्या चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार केला. या मारहाणीमुळे जयेश हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी तातडीने MGS hospital येथे दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. हॉस्पिटलमध्येच त्याने अखेरचा श्वास घेतला. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर खारघर पोलीस तेथे दाखल झाली. आरोपी मन्नू विरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला बेड्या ठोकून अटक केली आहे. या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.